हॅलो गाईज, कशा आहात तुम्ही? नमस्कार. आज मी आली आहे तुम्हाला एक नवीन ब्लॉग घेऊन. सर्वात पहिलं मी आहे अश्विनी, तुमची लाडकी. आणि आजच ट्रॅव्हलिंग करून आम्ही आलो आहे, बट घरचा पसारा बघून तर मला डोकं दुखायला लागले. बाप रे, विचार केला होता थोडंसं झोपाव म्हणून, ट्रॅव्हलिंग करून आले तर झोपाव म्हणून, कसला झोपायचं, हे सगळं पसारा करून ठेवलंय बाबा.
अगं पण इतकं पण कळालं नाही की स्वच्छ ठेवावं म्हणून. फक्त कॉफी येऊन पिलो, हे फक्त कॉफी बनवून कामाला गेले पळून आणि आमच्याकडे सगळी जिम्मेदारी सोडली आता घरातली.
हो बाबा,
आता कसं पटापट करायचं काम वाम काहीच कळत नाही. मुंग्या झाल्यात घराला, या साईडला सगळ्या मुंग्या झाल्यात, काय करणार. आणि आता एवढा पसारा, या पसाऱ्यामध्ये आता काय करू, फ्रीज घाण झाले, हे सगळं पियायचे हंडे वगैरे घाण झालेत, काय करणार. तू कुठून सुरुवात करू की मी कुठून सुरुवात करू हेच मला कळत नाही.
मग आता हे बघून झोप यायला लागली मला. मला काय आहे ना, जास्त काम असलं की झोप येत आणि कमी काम असलं की
तुला झोप यायला लागली. आणि संध्याकाळी खायला काय गिळतीस काय मग संध्याकाळी?
हा ते पण आहे गाईस.
मग आईज आता हे एवढा पसारा शूट करायचं आणि त्याच्यात तुम्हाला याच्यासाठी दाखवलं बघा, ज्यांचे नवरे बायका गावाला जातात त्यांचे नवरे हे असेच करत असतील, अगदी असंच घाण करणार. आणि त्या बाईला बिचारी माहेरून आल्याच्या नंतर तिला सगळं रगाडा काढावं लागत असेल. हे असे नवरे करतात बघा, काय काम नाही.
म्हणून असा नवरा मी नाही करणार है ना मम्मी.
आता काय करणार, आता करावं तर लागणार.
<laughs>
हे सगळं गाणे फ्रीज हे ते सगळे जाळे आलेत सगळे घराला.
बापरे, त्या सगळ्यांना धुवा, ह्याच्यामध्ये टूथपेस्ट कोण ठेवते? बाप रे, काय सांगा, कटोरी, टूथपेस्ट, इतक्या काचाच्या चांगल्या
जाऊ दे आता जे आहे ते. तू एक काम कर, ऐक ऐक ऐक, तू एक काम कर, तू कपडे धु आता फटाफट, जसे आले तसे धु, बाकीचा रगाडा नंतर काढू बाबा. पटापट पटापट कपडे धु, बसायची जागा ठेव जराशी घरामध्ये, कर बाबा कसं तरी कर. मी एक काम कर, नाही नाही कर जाऊ कपडे थोडेसे आपले जेवढे आंघोळ केले ना सकाळचे तेवढे धु, आणि मी हे इथलं आवरून घेते.
होत नाही माझ्याने काम.
तू मी पटापट करते, तू तिकडलं पटापट कर. आणि मग 4 वाजता पाणी जेव्हा ते हांडे धुशील तेव्हा, हांडे आज नाही धुवायचं, थोडं हिसळून घ्यायचं, हिसळून घेऊन पाणी भर, कारण एकदाच म्हणलं तर बिमार पडून जाणार बाबा एवढं, कारण की ट्रॅव्हलिंग करायची आणि त्याच्यातून येऊन असं एवढं काम म्हणल्यावर तर मग तर माणसाला एवढं ट्रेस होणार ना, तर आजारीच पडणार.
पाणी येणार आहे 4 वाजता. हा हो बाबा, एकदा सगळं काम म्हणून तर डोकं स्ट्रेस
हळूहळू करणार ते टरेच ते काय हा तेच बाबा शिकू नकोस मला, तर तेच आहे.
स्ट्रेस
तर चला लवकर कर, मला तर झोप येते पण आता काय करणार आहे आता सोडा. एक कॉफी पिवावं म्हणलं, पिवावं म्हणलं तर एखादं भांडं नाही की त्याच्यामध्ये दूध गरम आणून करून कॉफी पिईल म्हणून.
आणि ते मिक्सरला किती धूळ लागली मम्मी,
जाऊ दे, ते मसाला फिरवायचा ध्यान राहिला पण पुसायचा ध्यान नाही राहिला. चल जाऊ दे, ठीक आहे.
आणि घरात कॉक्रोच लय झालेत.
आता कॉमेंटमध्ये काय म्हणणार की तुम्ही 2-2 महिने माहेरी राहता, 2-2 महिने राहता, तर मग घरात तर असं तर करणारच ना तुम्ही, लवकर यायला. भाऊ वर्षातून एकदा जातो आम्ही लोक,
म्हणून माणसाने स्वावलंबी हो, परावलंबी व्हावं नाही.
वर्षातून एकदा जातो. मग एवढं वर्षभर आमच्यावर एवढं प्रेशर, आता हिच्या शाळेचं कॉलेजचं, माझा जॉब हे ते सगळं मला हे करून आता 2-4 दिवसाची अजिबात एक हप्ता सुट्टी, त्याच्यानंतर मी जॉबचं बघेल, सरांना फोन करेल आणि ही हिचं करेल बाबा काहीतरी करेल, हिचं कॉलेजचं तू तुझं बघ बाबा, मी माझं हँडल करते, सरांना मग मॅडमला बोलून करते.
स्वावलंबी. कॉलेजचं बघावं लागेल मला.
चला गाईज मी पटापट करून दाखवते आणि थोडीशी कॉफी बनवून पिते तुमच्यासमोर, तेव्हा सकून येईल.
सर्वात पहिले हे बघा हे कस काय हाल आहे या चीजची.
हे बघा, हे सर्व काय हालत आहे. अरे सगळं पडला. अरे कॅमेरामॅन हस की काय हस. हे बघा, हे बघा, हे सगळं झालंय रगाडा.
सावय सावय.
आणि हे मसाल्याचा डब्बा इथं ठेवला तर आता उचलून ठेवलाय मी. चला ठीक आहे गाई, चला आता मी हे करून आवरून कॉफी पिते बाबा, तेव्हा निवांत तुम्हाला बोलते. पहिले हे करू द्या, नाहीतर डोक्याला अजून टेन्शन. बघा गाईज, पाऊस बी पडतोय, थोडा थोडा पाऊस पडतोय. ए बाई, तू तर कपडे हे तर इथं विसरलीस, हे कपडे इथंच विसरली, कधी धुणार तू?
अरे सावय.
आणि हे काय बाथरूम मधलं पटपट मोबाईल सोडे बाई बाजूला बाबा, डोक्याला ताप नको देऊ बाबा, मोबाईल साईडला करतो करतो नाही.
करतो करतो करतो. मला थोडं बघू तर याच्याने एनर्जी भेटते मला. हे जर मी बघितलं तर ठीक आहे, मग पटापट पटापट काम करू शकते.
आपलं बाथरूम राहिले बनवायचं, घर बनवलं एवढं पण tiles नाही, हे टाईल्स राहिलेत गाईज, बाकी सगळं इथलं बाहेरचं वगैरे सगळं टाईल्स वगैरे झाल्यात लावून, हे खाली वगैरे, फक्त एवढं बाथरूम राहिलं आता <laughs> बरं घे बरं पटापट करायला.
<laughs> प्लीज don't बघू नका या बाथरूम कडे. प्लीज आमचा बाथरूम जरा बघू नका. Ignore the background.
हा बरं चल, कुच कुच धू आता पटापट धू बाबा, एवढे एवढेच कपडे आहेत, धू एवढे एवढे.
<laughs>
मला किती काम आहेत ग बाबा, हे सगळं रगाडा पडलाय, हे कसं आहे काम, मला तर एवढं करायचंय आता गाईज. हे बी करते मी पटापट पटापट होते, काय करणार दुसरं.
बापरे, काय घाण पडली आहे मम्मी.
काय घाण ठेवलंय हे सगळं, याच्यामध्ये कोणी ठेवाव का ग? हे मटकी आणली आहे आणि ह्याच्यामध्ये हे घाण ठेवली आहे, कशी घाण ठेवली आहे.
तूच ठेवली की मम्मी ते.
मी काय घाण ठेवली, मी कुठं ठेवली? बापाचे कारनामे, आपल्या बापाचा नको लपून ठेवू.
उलटा त्यांनी ते पसारा पसारा जास्त होतो म्हणून ते काय कोण्याला ठेवली की.
एका कोण्याला ठेवलंय आणि तसंच अर्धवट तूप असंच ठेवलंय. हे तूप काय कमी महाग आहे काय? काय बोलायचं आता, मला तर बोलायला काही शब्दच नाही. फटाफट फटाफट करते आता, हे किचनचं आवरून घेते, काय करणार आता.
किती भांडे हात.
चला तर जाऊ. मग गाईज मी तुम्हाला आता दाखवते क्लिअर, हे झालं ना क्लिअर तर हे सगळं दाखवते मी तुम्हाला आता. हे बघा खाली पण भांडे आहेत गाईज, खाली पण आहेत सगळे घ्यायचे, कारण बेसिन मध्ये नाही मावत ना.
घाण किती झाली आहे गावातून येऊन. हे बघा घाण किती झाली. सॉरी गाईज, माफ करा.
आणि हे बेसिन मध्ये पूर्ण भांडे नाही, पहिले याला पहिलं घासून घ्यावं लागेल, मग नंतर दुसरे भांडे घ्यावं लागतील. आता एक पहिलं किचन करते. गॅस बघा, असं वाटतंय की 7 जन्माचा धूळ आहे, 7 जन्माची धूळ आहे.
धूळ आहे त्याच्यावर.
बघा कसा गॅस झालाय.
<laughs>
आता तात्पुरतं करणार, जास्त नाही साफसफाई करणार बाबा. हे डब्बे तरी नशीब चांगले ठेवलेत. हे मसाल्याचा डब्बा बघू दे कसा ठेवलाय त्यांनी. हा, खाण्यापिण्याच्या वस्तू बऱ्या ठेवल्यात, बरोबर त्यांना कळतं की मिरची कशात ठेवायचं, मसाला कुठं, हळद कुठं, राई कुठे, जिरे कुठे, बरोबर. आणि चमचा पण किती ॲक्युरेट टायमाला ठेवलाय बघ. हे बघ, एक चमचा बघ किती ॲक्युरेट इथं ठेवलाय. हे बरं जमते हा, हे खायचं बरोबर जमते.
हा.
चला गाईज, आता मी भांडे घेते घासून आणि घासून घेतल्याच्या नंतर मग सांगते. हे तुपाचं कसं ठेवलंय ग?
कसं ग?
बघा गाईज, हे शोअप नाही करत आहे मी गाईज, शोअप नाही करते, नाही तर तुम्ही म्हणसाल शोअप करते. मी शोअप नाही करते, आम्ही बी गरीबच आहे. पण हे बघा ना, खाण्याची टॅक्ट बघा. याला उंदरं चावतील म्हणून, उंदरं काय करतील म्हणून, कुरतडतील, ल्यूज ढाकण आहे म्हणून त्यानं दिमाग बघा, दिमाग कसा केला. इथं हे टिश्यू लावलाय जरासा आणि टिश्यू लावायचं म्हणून बरं कळलं. हे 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 कसं कळलं? हे खायची चीजेचं कसं बरोबर लक्ष दिलं की याच्यात तूप आहे बाबा, आपण व्यवस्थित ठेव. या वस्तूची बरोबर काळजी घेतली आणि मसाल्याची बरोबर घेतली, पण घरातल्या वस्तूंची नाही घेतली काळजी. काय बोलावं यार. चल जाऊ दे, ठीक आहे, चल जाऊ दे.
चला, भांडे घासून येते मम्मी.
हा हा कळत नाही. याला डब्याला तरी धुवायचं जरासं. डब्बा पण धुतला नाही. चपाती आपण ज्याच्यात ठेवतो ते डब्बा तर ठेवायचा धुवून व्यवस्थित. जर्म्स किती लागतील आणि जुलाब कसे होत नाही मला हे कळत नाही बाबा. डोक्याला ताप आहे बाबा. नुसतं गावावरून या आणि हे करा, साफसफाई करा, वैताग आहे. आता एवढे भांडे घासून ते करायचं, ते करायचं, डोक्याला ताप. सगळं घरचं बघायचं, ॲडमिशनचं बघायचं, पोरीचं बघायचं. आता शाळा चालू झाल्यात, काय काय करू? जरा तरी थोडंसं तरी साफ ठेवायचं. माझं म्हणणं कसं आहे, जरासं साफ ठेवलं तर काय होते? आपण खाण्यापुरतं तरी साफ ठेव. त्या बेडशीटचं तर बापरे बापरे, आता तुम्हाला काय बोलू. चला गाईज, मी भांडे घासून नंतर बोलते. चालू झालं. कसं निघायला लागलं हे बघ, हे बघ, हे बघ, मुंग्या झाल्या आता सगळ्या. आणि कसं करा आणि हे गॅसला हे कसं गॅस झालाय. अरे, बॉटल पडली.
बॉटल पडली.
बॉटल काही कामाची नाही. ते पाणी आणतं, पुसायचं जरासं थोडं.
पुसायचं कुठे?
पुसायचं ते करायला लागलं. एवढं घाण ठेवलंय. आता ही बॉटल दे टाकून. काय एवढ्या साऱ्या बॉटल्या कशाला ठेवल्या होत्या का?
पप्पाने ठेवलं.
हे बघ, हे बघ, हे बघ. तरी एकदा आपल्याला सगळं धुवून घ्यावं लागेल, सगळं धुवून घ्यावं. हे बघ, हे बघ, सगळं घाण बघ किती निघतंय. बघ घाण किती घाण निघाली केलं. बापरे, एवढं घाण निघाली. आता हे किचन असं साफ केलं, तात्पुरतं केलंय बाबा. आता माझ्याने होईना एवढं सगळं साफ. मला जेवढं झालं तेवढं हळूहळू करणार. आता बनव बाबा. मी भांडे सगळं किचन हे बघ, प्लॅटफॉर्म सगळा साफ केलाय मी. आता याच्यावर कॉफी बनवून मला सर्वात आधी पियायला दे बाबा. त्याचा जेवणाचा ते धुवावं लागणार आता मलाच. आणि हे बघा, हे कपड्याचं कसं केलंय वातावरण. तर याच्यातले कपडे आता सगळे कपडे काढून असं व्यवस्थित धुवून कपाटामध्ये ठेवावं लागणार.
तर गाईज, हे बघा, हे दूध उकळायला लागले. मम्मीसाठी कॉफी बनवायला लागले मी. आणि बापरे, हे उकळून बाहेरच येईल. गाईज, आम्ही आज लय काम केलंय आणि अजून लय काम बाकी आहे घरचे. हे करू विचार करू नका की अजून संपलंय काम, लय काम बाकी आहे. बट थोडं रेस्टसाठी कॉफी पियायला लागले गाईज. रेस्टसाठी, थोडं माइंडला फ्रेश होण्यासाठी कॉफी पियायला लागला. बाकी आहे पियायचे जे सगळे हे आहेत ना, ते हे सगळं पियायचे हंडे वगैरे धुवायचे बाकी आहेत, घासून घासायचे बाकी आहेत. पण त्या सध्या मम्मीने बोलले की पियायचे भरून घ्या, पूर्ण हिसळून वगैरे भरून घ्या. नंतर संडेला धुवायचे, जेव्हा सगळे फ्री असतात सगळे. आता तर मला पाणी भरावं लागायला लागलंय. बट आता हे आणि कळशी आहे, अजून बाटल्या आहेत, हे सगळं भरायचे, धुवून धावून आरामात स्वच्छताने भरायचे. आणि see you next vlog. Next व्लॉगमध्ये भेटू. आजसाठी bye bye, see later, Tada.